नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये सुरू झालं आहे. कालपासून ही बिझनेस जत्रा सुरू झाली असून आज देखील आपण बिझनेस जत्रामध्ये आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर एक उत्तम असा चामुंडा क्रिएशन्स नावाचा स्टॉल आहे, जिथे आपल्याला साड्यांचे खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळत आहेत. स्त्रियांचा उत्तम दागिना म्हणजे साडीज. आपल्यासोबत मॅडम जोडल्या गेल्या आहेत, आपण अधिक माहिती त्यांच्यासो त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, चामुंडा क्रिएशन काय घेऊन आला आहे, काय माहिती द्याल?
अ, आज आम्ही इथे साड्या सर्व प्रकारच्या म्हणजे बनारसी, कांजीवरम, इरकल आणि त्या पण तुम्हाला त्यांच्या फॅक्टरी रेटमध्ये देतो आहे. तर अ, तुम्हाला कुठल्याही साड्या घ्यायच्या असतील तर लेडीजला खूप मोठा प्रश्न असतो की अशी साडी कुठे मिळेल की जी साडी मला सगळ्यामध्ये उठून दिसेल, सगळ्या मला विचारतील आणि ती मी माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या खिशाला परवडेल, तर अशी साडी तुम्हाला मिळेल चामुंडा क्रिएशनमध्ये. तर तुम्ही नक्की भेट द्या चामुंडा क्रिएशनमध्ये. आणि हां, तुमच्याकडे साड्या खूप झाल्या आहेत का, टेन्शन घेऊ नका, त्या साड्यांचे आपण वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस वगैरे शिवून देतो आणि ब्लाऊज पण डिझायनिंग करून देतो. तर नक्की भेट द्या चामुंडा क्रिएशन्स, सौंदर्य खुले होते लावण्यवतींचे. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो चामुंडा क्रिएशन यांचं जर आपण पाहिलं, साड्यासोबतच त्यांच्या जुन्या साड्या जर झाल्या असतील, एक्स्ट्रा साड्या झाल्या असतील तर त्यांचा त्यांचा ड्रेस आणि ब्लाऊज पीस देखील सुंदर असा शिवून देतात. पुन्हा मॅडमकडे येऊया. मॅडम, काय सांगाल ह्या बिझनेसबद्दल, सुरुवात कशी झाली होती आणि कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
अ, हे बाळकडू मला माझ्या आईकडनंच मिळालं, कारण की ती शिवणकामामध्ये एक्सपर्ट होती आणि आधी जॉईंट फॅमिली असायची, तर त्यांच्याकडनं मी शे शिवण शिकले आणि ती मला हौस होती एक शिवायची आणि त्या हौसेचं कधी रूपांतर बिझनेसमध्ये झालं हे मला कळलंच नाही, कारण नेटवर्किंग चांगलं झाल्यामुळे मग मी साड्यांच्या शेतामध्ये घुसले आणि साड्यांमध्ये मला खूप छान रिस्पॉन्स आहे. माझे कस्टमर परत परत व्हिजिट देतात, आपल्याकडनं साड्या खरेदी करतात आणि ते समाधानी आहेत, कारण क्वालिटी आणि किंमत दोन्हीही आपलं चांगलं असतं, त्यामुळे परत कस्टमर व्हिजिट देतात.
बिझनेस जत्रा आज भरलेली आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. आपल्या माध्यमातून ठाणेकरांना, इतर नागरिकांना काय सांगाल?
मी एवढं नक्की सांगेन की इथे जे एवढे पण स्टॉल लागले ते सगळे क्वालिटीवाले स्टॉल आहेत, पण क येणाऱ्यांनी सगळ्यांनी प्रत्येक स्टॉलला व्हिजिट द्यावी आणि त्यांची नक्की काय कुठली क्वालिटी आहे, त्यांचं काय स्पेशालिटी आहे हे जाणून घेऊन नंतर खरेदी करावी. पण हे नक्की व्हिजिट देणं हे खूप महत्त्वाचं आहे, व्हिजिट द्यायला हवी.
ते आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ग्राहकांची पसंती आपल्याला पाहायला मिळते. उद्योजकांसाठी सुवर्ण संधी आहे. आपण पाहू शकतो विविध स्टॉल या बिझनेस जत्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काही ग्राहक देखील आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. मॅडम, काय सांगाल, बिझनेस जत्रामध्ये तुम्ही आहात आणि शॉपिंगचा आनंद घेताय, कसा अनुभव आहे एकंदरीत?
अ, खूप छान स्टॉल आहेत. म्हणजे अ, प्रत्येक स्टॉलवर स्टॉलवर काहीतरी युनिक आहे, म्हणजे की घ्या- घेण्यासारखं आहे. आता आम्ही जस्ट इथे एक अ, हे इयरिंग्स आणि नेकलेस आणि कडे वगैरे आहेत हाताचे. अ, तर डिझाईन्स बघितल्या आपण तर अ, खूप अ, वेगळ्या डिझाईन्स आहेत, म्हणजे असं नॉर्मली आपल्याला या शॉपमध्ये बघायला मिळत नाही, अशा काहीतरी युनिक डिझाईन्स आहेत. प्लस त्या जे आहेत सेट्स आहेत त्यांची वॉरंटी पण आहे की म्हणजे नेकलेसचे कलर्स किंवा इयरिंग्सचे कलर्स वगैरे जाणार नाही आहेत आणि फार काही वेगळं बघायला मिळते अ, या जत्रा बिझनेस बिझनेस जत्रामध्ये. काहीतरी युनिक असे स्टॉल आहेत, त्याच्यामुळे खूप पहिल्यांदा आलो आहे आम्ही म्हणजे बिझनेस जत्रामध्ये, पण एक फार वेगळा अ, काही अनुभव आला आम्हाला आणि बऱ्यापैकी आम्ही काही काही शॉपिंग पण केलेली आहे. आता इथे आम्हाला इयरिंग्स आम्ही घेतोय, तर आवडलेले आहे काही पॅटर्न्स आम्हाला. तर आता जे काही आवडतो ते आम्ही इकडनं सेल करतोय आणि खरोखरच जो पण कोणी येईल ते काहीतरी घेऊनच जाईल असं मला वाटतं. या बिझनेस जत्रा रिकाम्या हाताने कोणी जाणार नाही मोस्ट ऑफ. आता आमची सध्या खाऊची गर्दी झाली आहे, आता बाकी बघतोय काय काय आणि निश्चित सगळ्यांनी याचा अनुभव घ्यावा.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहकांचा देखील उत्तम असा प्रतिसाद आहे. ज्यांचा स्टॉल आहे आपण मॅडमकडे जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, आपला नक्की कोणता स्टॉल आहे आणि काय माहिती द्याल?
हेलो, सो ये बोल्ड स्ट्रीट ज्वेलरी मेरा बिजनेस का नाम है. We are into wholesale manufacturing as well, okay. हम लोग ऑनलाइन रिटेलिंग भी करते हैं, जिसमें लाइक होलसेल अगर मैं बोलूँ तो हम लोग स्मॉल बिजनेसेस एंटरप्रेन्योर्स को हेल्प करते हैं, छोटे से स्टार्ट कर सकते हैं वो मिनिमम इन्वेस्टमेंट से, and they can start their own jewellery business India में इटसेल्फ. ऑनलाइन करो या एग्जीबिशंस के थ्रू करो, खुद के ग्रुप्स में करो. It is a very good business because you know it's very trending celebrities में, एंड हम लोग वारंटी देते हैं अपने प्रोडक्ट्स की, जहाँ पे ये गोल्ड प्लेटेड है and all this jewellery is basically waterproof, तो ट्वेल्व मंथ्स की वारंटी आती है इसमें एज वेल. तो it's definitely you know a win win situation for buyers and sellers both.
Business Jatra में आप आए हैं, आपका एक्सपीरियंस कैसा है?
बहुत अच्छा गया, काफ़ी कॉन्टैक्ट्स मिले, काफ़ी लोगों ने परचेज़ भी किया. जैसे आप देख सकते हो अभी भी वहाँ पे बहुत सारी लेडीज़ परचेज़ करने के लिए रुके हैं and definitely they are gonna be loving all this experience.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील बिझनेस जत्राला मोठ्या प्रमाणात पसंती आपल्याला पाहायला मिळते आणि ठाणेकरांची त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम जनतेची सुद्धा एकच गर्दी आपल्याला या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. एका स्टॉलने सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. आपण जर पाहिलं तर या स्टॉलवर सुंदर असं पैठणीपासून तयार केलेले जॅकेट्स असू द्या, ड्रेस असू द्या, कोट असू द्या, सगळंच टोपी असू द्या, सगळंच काही आपल्याला एकाच छताखाली मिळणार आहे. सुंदर असा स्टॉल आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, बिझनेस जत्रामध्ये सुंदर असा तुमचा स्टॉल आहे, काय माहिती द्याल?
अ, आम्हाला आमच्या आमच्या ब्रँडचं नाव आहे नाविन्यास हँडलूम पैठणी. आमच्या इकडे सगळं पैठणीचं तुम्हाला जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून मिळेल. आता ही बॅग आहे, अ, ही आहे सतराशे पन्नासची. ह्याच्यामध्ये कलर वगैरे काहीच जाणार नाही कशाचा किंवा फेड होणार नाही आहे. या आहेत सगळ्या सातशे पन्नासच्या. त्याच्यामध्ये स्लिंग येईल सगळ्यांना. या आम्ही डायऱ्या बनवल्या आहेत पैठणीच्या, फाय फिफ्टीच्या. हे पैठणीचे ब्लाऊज पीस आहेत. ह्याला दोन्ही हाताला आणि एक बॅकला हां हे येईल, डिझाईन येईल. आणि हे छल्ले आहेत नथीचे. आणि ह्या टोप्या आहेत, पैठणीची टोपी, खणामध्ये टोपी आहे.
जेंट्ससाठी हे जॅकेट्स आहेत, ह्याची रेंज आहे तेहतीसशे आणि ते तसं जॅकेट आहे ते आहे बावीसशेचं. लहान मुलांचे जसे तुमचे एज असेल त्यानुसार प्राईस रेंज चालू होईल. ही प्युअर पैठणी आहे, ह्याची कॉटनमध्ये प्युअर पैठणी आहे. हे नाचगं घुमा पॅटर्न आहे, हे तीन हजार सहाशे पन्नासची आहे. ही साडी आहे पूर्ण डिझाईन आहे त्याला, ती चोवीसशेची आहे. आणि तशा वेगवेगळ्या रेंजमध्ये ती पूर्ण ही आहे नऊवारी साडी आहे ती पूर्ण डिझाईनमध्ये. आणि हा ब्लेझर आहे, लेडीज ब्लेझर साडेचारशेचा, तुम्हाला पूर्ण सेट करून पण मिळेल. आणि हे दुपट्टे आहेत, ते लॅपटॉप साईज बॅग्स आहेत, त्या हँडबॅग्स आहेत पैठणीमध्ये. आणि तुम्हाला जे काही पाहिजे तसं कस्टमाइज करून सगळं मिळेल, लहान लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, जेंट्स लेडीज सगळ्यांना.
आपल्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
येऊन व्हिजिट करू शकता. आमचं शॉप आहे दादर हिंदमाताला, ईस्टला दादर, तिकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही सगळं बनवून देऊ, कस्टमाइज करून देऊ.
नक्कीच आपण पाहिलं बिझनेस जत्रामध्ये आगळा वेगळा अनोखा असा स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पैठणीपासून अगदी डायरीपासून ते ब्लेझरपर्यंत पैठणीपासून तयार केलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला एकाच छताखाली उपलब्ध आहेत. बिझनेस जत्रामधल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.